नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेचा अभ्यास करीत आहोत. त्याच्यामधला आपण आठवा चॅप्टर पर्यंत पोहोचलेलो आहोत. आठव्या चॅप्टरचं नाव आहे कागदाची घडी व उलगडा, हे पाहणार आहेत आपण. आज आपण तो पाहणार आहे. या प्रकरणात आपल्याला पाहायचं आहे की आपल्याला ते कागदाचे आपण शाळेमध्ये प्रयोग करीत असतो, असे का एक चौकोनी कागद घेतो, त्याला घडी करतो, त्याच्यात दोन फोल्ड करतो आणि एका जागेवर कट केलं. कट केल्यावर आणि जेव्हा तो उलगडला तर ते छिद्र कुठं कुठं दिसते ते आपण निरीक्षणाने आपण पाहू शकतो. इथे चार जागेवर येऊ शकते. जर कोपऱ्याला केलं तर चार कोपऱ्याला येऊ शकते. जर मध्यभागी केलं तर ते एक ट्रायंगल तयार होऊन जातो, एक वरचा एक ट्रायंगल आणि खाली एक अँगल असे तयार होऊ शकतात. तर आज आपण तेच पाहणार आहोत. तर त्याचे आपण पहिले त्याचं हे पाहू स्वाध्याय. या प्रकरणात आपण कागदाच्या एक तुकड्याला सूचनाप्रमाणे घड्या घालून दुमडून त्या कागदावर भोके व छिद्रे पाडावी लागतात. जर आपण एक कागद घेतला आणि त्याला जर आपण असं चौकोनी कागद घेतला ना आणि त्याला आपण जर एक असे चार फोल्ड मध्ये जर केलं आणि एका जागेवर जर छिद्र पाडलं त्याला आणि त्याच्यानंतर तो उघडला तर ते चार जागेवर चार छिद्र पडतात ना, तेच पाहिजे आपल्याला याच्यामध्ये. ते पहा. त्यानंतर हा कागद घडी पूर्णपणे उघडल्यानंतर कसा दिसतो, दिलेल्या उत्तर आकृतीमधून ते शोधायचे असते. असंच आपल्याला पाहिजे. तर आपण पहिले त्याच्यावर हे पाहू. कागदावर घडी घालणे म्हणजे डॉटेड, घडी घातल्यावर त्याला असे डॉट डॉट पाडावं लागतं, तसं त्याच्यामध्ये डॉट असते. आपण पाहणार कुणावर घडी घालणे होय. परीक्षेच्या प्रत्यक्ष कागदावर ही कृती करता येणार नाही, त्यामुळे विद्यार्थ्यांचा यांचा सराव अगोदरपासून करावा लागेल. आपल्याला काही पहिले तर आपण शिकून घेऊ कसं घडी असते, ते उलगडायचं कसं आहे, ते काय आहे. पण आपण जर जास्तीत जास्त सराव केला तर त्याच्यानंतर आपल्याला ते आपण असं इमॅजिन करून पण आपण जसं आपल्या मेंदूमध्ये तो विचार करून पण आपण ते मनामध्ये विचार करून पण आपण करू शकतो ना. एक पहिली घडी घातली, दुसरी, आणि मग त्याच्यावर जर अशी टिंबे असेल तर मग त्याच्यामध्ये चार पर्याय पर्यायामधला कोणता पर्याय असेल ते आपण सापडू शकतो. जर आपण पहिलं जर त्याचा सराव जास्त केला तर. हे आहे त्याचं म्हणणं. कागदाला घडी घालून उलगडणे म्हणजे त्याच्या आरशातील प्रतिमा बनवण्यासारखे आहे. आरशातील प्रतिमा तुम्हाला आम्ही आपण मागच्याच याच्यामध्ये शिकलो होतो आरशातली प्रतिमा, तर ते सेम आहे, त्याच्यात काहीच वेगळं नाही याच्यामध्ये. आणि आपण याच्यामध्ये निरीक्षणाचं काम आहे जास्त. तुम्हाला किती निरीक्षण करतात तुम्ही, किती तुम्ही विचार करू शकता त्याच्यावर, ते पाहायचंय आपल्याला. अशा प्र अशा प्रक प्रश्न प्रकारात प्रश्न आकृत्या शेवटची जी आकृती दिलेली असते तिच्या विरुद्ध म्हणजे दिलेले छिद्र घड्या चिन्हांचा विरुद्ध दिशेने क्रमांक पेन्सिलने रेखावट गेल्यास देखील आकृत्या मिळते. जर तुम्ही पेन्सिलनं जरी काढलं असं तरी होऊन जातो. आपण पुढच्या याच्यामध्ये ते हे पाहू, प्रश्न पाहणार आहोत. हे बघा, हा यांनी एक चौकोनी पेपर दिलेला आहे. चौकोनी पेपर मध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की तुम्ही त्या घड्या कशा मारायच्या. तर हे जे डॉटेड असं डॉट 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 जे आहे, हा पहिला चौकोनी, हा पूर्ण पूर्ण हा कागद होता, चौकोनी कागद. त्याच्यानंतर त्यांनी वरचा भाग हा याच्यामध्ये दुमडला. समज आपण ते तसंच करून पाहू आपण एक मिनिट.
असा चौकोनी भाग दिलेला आहे त्यांनी. हा, तर त्यांनी पहिले काय दिलेलं आहे, पहिले असा चौकोनी होता, त्याला त्यांनी असा दुमडला, असं झाला तो याच्यामध्ये आला. हा आता हे हा झाला आणि त्याच्यानंतर त्यांनी हा बाण म्हणजे इथं हा बाण त्यांनी असा करायला सांगितला सेम. मग त्यांना आपण आपण असं घडा घडी मारायची, झालं सेम. मग तो ह्यापर्यंत आला, इथपर्यंत आला. त्याच्यानंतर आपण कैचीने नाही तर काय कोणत्या पण सहाय्याने जर आपण ते कट केला तो तसा तर तो सेम येतो. आपण पाहून घेऊ कैचीने कापून पाहू त्याचं काय येऊ शकतं त्याचं. हा, हे असं कट केलं आपण त्या साईडनं असा होता, त्यांनी कट केलं. स्पष्टीकरण, समजा कागदावर घडी घालण्याच्या तीन कृती दिलेल्या आहेत. या ठिकाणी तुटक रेषा म्हणजे ही तुटक रेषा कागदाच्या घडीच्या रेषा दर्शवतात. उत्तर शोधण्यासाठी शेवटच्या आकृतीकडून दुसऱ्या आकृतीकडे, दुसऱ्या आकृतीकडून पहिल्या आकृतीकडे जायचं. म्हणजे इथून इकडे यायचं, इथून इकडे यायचं आणि इथून इकडे जायचं. म्हणजे तुम्ही परीक्षामध्ये सांगितले त्यांनी आणि आता तुम्ही सराव करायला लागला. तर दुसऱ्या आकृतीच्या बाणाची दिशा म्हणजे याची बाणाची दिशा म्हणजे हा घातलेला आहे, मग ही एक घडी घालायची आपल्याला. पहिला फोल्ड, मग हा दुसरा आहे, दोन फोल्ड आला. तिसऱ्या आकृतीकडे असलेल्या विरुद्ध उलट दिशेने जाऊन म्हणजे वापस रिटर्न जाऊन या ठिकाणी कागदाचा समान चौरस भाग भागाचे निरीक्षण केल्यास या ठिकाणी चौथा भाग असा दिसतो. इथं त्यांनी इथं पहिला फोल्ड केलता, ही दुसरी परिस्थिती, ही तिसरी परिस्थिती आणि तिसऱ्या परिस्थितीमध्ये त्यांनी इथं कट केलतं. म्हणजे हे आपण जसं हे तिसऱ्या परिस्थितीमध्ये हे कट केलं आपण सेम. आता या भागाचा उलट दिशेने गेल्यास पुढील आकृती यासारखी दिसते. पहा आता झालं असं, दोन जागेवर आले त्यांनी हे फुल सारखे आले. आता वरील आकृतीचे राहिलेले दोन बाजूस भाग याप्रमाणे दिसतील. ओके, आले चारही भाग आले असे सेम. उत्तर आकृतीत अशा तुटक रेषा दिसत नसतात हे लक्षात ठेवा. म्हणजे म्हणजे जर आपण जर आपण लास्टच्या चौथ्या आकृतीमध्ये गेलो त्या तुटक रेषा दिसणार नाहीये तुम्हाला, कारण की तो घडी पूर्ण उघडलेली, तर घडी उघडल्यावर तुम्हाला असं चित्र दिसेल. हा, ते आपण आता हे कैचीना वगैरे सहाय्याने आपण करून पाहिलं, पण पेपरमध्ये तुम्हाला हे नाही भेटणार, तर तुम्हाला याच्यावर विचार करावा लागेल. विचार करण्यासाठी तुम्हाला जास्तीत जास्त प्रश्न सोडावा लागतील. आपण पुढचं एक पाहून घेऊ.
याच्यामध्ये पहा, यांनी प्रश्न आकृतीत आपण नमुना प्रश्न पाहू. तो नमुना प्रश्न आपण पहिलं स्वाध्याय घेतला, अध्याय केला आपण त्याचं. घड्या घालून त्याला भोके पाडलेली आहेत. ए बी सी आणि डी अशा चार आकृत्या उजवीकडून दिलेल्या आहेत. म्हणजे उजव्या ह्या माझ्या डाव्या साईडला आणि तुमच्या उजव्या साईडला. घड्या उलगडल्यावर कागद कसा दिसेल अशा आकृत्या उजवीकडून ए बी सी डी अशा आकृत्या मधून निवडायचं करायचंय. ही पहिली परिस्थिती झाली, ही दुसरी आणि तिसरी. कळालं? तीन त्यांनी कंडिशन दाखव, तीन परिस्थिती दाखवल्यात. म्हणजे पहिल्या याच्यामध्ये असं त्यांनी, आता तुम्ही विचार करा ना, एक चौकोनी कागद घेतला, त्या चौकोनी कागदला त्यांनी फोल्ड केला, पण त्यांनी कसा फोल्ड केलेला आहे त्रिकोणी भागात. पहिले त्यांनी चारही बाजून म्हणजे एक आणि दोन असं केलं, पण यांनी आता मधोभाग भागातून ही पहिली फोल्ड झाला. मग दुसरा त्यांनी हे असं होतं तर त्यांनी वापिस हे याला फोल्ड केलं, म्हणजे त्या दोन तिसरा फोल्ड झाला याच्यात, आणि त्यांनी एका जागेवर कट केला असं. तर याच्यामध्ये ह्या मधल्या बाजूला कट आहे, तर मग एक ही एक बाजू येईल, इथं पण कट येईल, मग ही एक बाजू येईल, इथं कट येईल, ही एक बाजू येईल, इथं कट येईल. असं कट जर आपण जर ही चौथी म्हणजे जर आपण दोन पाहिल्या आणि ही चौथी आहे तर हीच आकृती आपल्याला याच्यात सापडायची. त्याच्यात पहा बरं सेम अशी दिसते का ही आकृती याच्यामध्ये सापडते का? त्याच्यामध्ये बी ही आकृती आहे, सेम असंच आहे. हे पहा आपण याचे स्पष्टीकरण कसं आहे. प्रश्न आकृतीमध्ये शेवटची आकृती पहा, तिचे विरुद्ध भाग रेखाटले गेले आहेत. पहिला फोल्ड त्यांनी असा टाकला होता, दुसरा फोल्ड त्यांनी नंग केला, हा भाग मिळेल. म्हणजे जर आपण इकडे गेलो रिटर्न हा भागातून इकडे, तर मग हा भाग भेटेल आपल्याला. जर आपण त्याला एक टाइमला उकललं म्हणजे दुसऱ्या बाजूला, तर एकच साईडला दिसेल आपल्याला. आणि जर आपण ती पूर्ण आकृती उखडली म्हणजे पूर्ण जर ओपन केली तर तुम्हाला हे आकृती याप्रमाणे दिसेल. तर पर्याय बी हे उत्तर आहे त्यांनी दिलेलं आहे. सेम आपण तेच पाहू आता. आता हे जर तुम्ही स्वाध्याय पहा तर तुम्ही हे करून पहा, व्हिडिओला दोन मिनिटं पॉज करा आणि याच्यावर विचार करा आणि याच्यानंतर पहा तुम्ही. ओके, चला आपण करून पाहू आता. तुम्हाला आता हे समजून सांगतो मी. डाव्या बाजूकडून प्रश्न आकृत्या दाखवल्याप्रमाणे एका कागदाच्या घड्या घालून त्याला बोके पाडलेले आहे. ए बी सी आणि डी अशा चार आकृत्या उजवीकडे दिलेल्या आहेत. घड्या उलगडल्यानंतर कागद कसा दिसेल तसं उत्तर आकृतीची निवड करा. योग्य पर्याय समोरील क्रमांकाला काळ करून तुमचं उत्तर दर्शवा, म्हणजे त्याला घट्ट करायचं आपल्याला त्याला. हे बघा, यांनी हा चौकोनी चौकोनी कागद घेतलेला आहे असा, तर त्यांनी डॉट डॉट ज्या रेषा दाखवल्या होत्या तो तो भाग आपल्याला पुढच्या भागावर असा घडी करायचा आहे. त्यांनी हा भाग वरती घडी केला, मग तो एक असा झाला हा पूर्ण चौकोन. मग त्यांनी तोच भाग वापिस घडी केला याच्यावर. हा, ही भाग पहिला, हा दुसरा, म्हणजे त्यांनी एका भागाचे आता चार हे केले आपल्या पहिल्यासारखं, आणि त्या भागाला त्यांनी वापिस फोल्ड केलं इकडच्या साईडनं, आणि मग तो झाला ट्रायंगल टाईप झाला, अँगल झाला. मग त्यांनी कैचीच्या साहाय्याने एक ही बाजू कट केली आणि ही एक बाजू कट केली आणि पुढचा जो टोक आहे तो बाजू कट केला. तर याच्यामध्ये जर आपण पाहायला गेलं तर याच्यामध्ये कसं दिसेल, कारण की चार तुकडे केलेत ना त्यांनी. सेम जर असं इकडे जर आपण करून पाहिलं हेच, त्याच्यामध्ये काय भेटेल तुम्हाला, कारण की यांनी मधला भाग कट नव्हता केला. जर आपल्याला जर याच्यामध्ये जर उत्तर जर लवकर काढायचं असेल तर हे कट होऊन जाते, कारण की हा मधल्या भागात दाखवलेला आहे. याच्यामध्ये हा ह्या साईडला त्यांनी कट नव्हतं केलं, हा पण कट होऊन जाते. हा, त्याच्यामध्ये वापिस हे तर असं येऊ शकत नाही, कारण की मध्यभागी कट केलेलं नाहीये, ते पण कट होत आहे. आणि हे येऊ शकतं कारण की यांनी ह्या चारही साईडला टच कट केलं, हे कट होऊ शकतंय. त्याचं उत्तर डी आहे. तुम्ही जर काढला असेल त्याचं उत्तर डी आलं असेल. पहा तुम्ही, आपण पुढचा प्रश्न पाहू. हे बघा, याच्यामध्ये त्यांनी चारच भाग, दोन घड्या घातलेल्या आहेत आणि एका टोकाला त्यांनी टिंबा दिलेला आहे, म्हणजे छिद्र पाडलेलं आहे, छिद्र. तर तुम्ही पहा, हा त्यांनी एक चौकोनी एक कागद घेतला, वरच्या साईडला त्यांनी फोल्ड केला एक साईडनं, मग तो एक साईडनं झाला, मग दुसरी साईडनं फोल्ड केला, त्यांनी वापस त्याला वापस दोनदा फोल्ड केलं. म्हणजे हा पहिला फोल्ड केला तर इकडं, मग तो असा झाला, हा पहिला फोल्ड, हा दुसरा फोल्ड, त्यांनी नंतर असा हे केला, मग त्याच्यानंतर तो असा झाला, म्हणजे याच्यात फोल्ड केल्यामुळे तो असा चौकोनी झाला. वापस त्यांनी हा चौथा फोल्ड केला, म्हणजे याच्यामध्ये तो असा फोल्ड झाला, हा चौथी आकृती असा फोल्ड झाला. चार चार जागेवर त्यांनी फोल्ड केला आणि फोल्ड केल्यानंतर त्यांनी वरच्या बाजूला असा टिंबा म्हणजे असं छिद्र पाडलं. तर वरच्या बाजूला छिद्र पाडले तर मग जर ते वरच्या बाजूला छिद्र पाडले तर सेम त्याला जर आपण ओपन केलं असं तर ते दोन जागेवर यायला पाहिजे, असं या साईडला यायला पाहिजे, ही सेकंड फोल्ड. त्याच्यानंतर त्यांनी जर अजून तर त्याला जर पूर्ण ओपन केलं आपण तर हे तर येत नाही, कारण की ही पहिली घडी आहे. याच्यामध्ये हे पहा, याच्यामध्ये एकच साईडला दिलेलं आहे, कारण की ते दोन्ही साईडला आले पाहिजे असे, नाही तर उभे आले पाहिजे, काहीतरी आले पाहिजे ना, हे पण येत नाही. याच्यामध्ये दोनच टिंब आलेले आहेत, म्हणजे त्यांनी एकाच घडीला एकदाच खोललंय, त्याच्यामुळे हा टिंब येऊ शकतो. पण याच्यामध्ये जर आपण आता दोन तर आणले होते, हा त्याच्यानंतर अजून चार येणार आहेत ना, तर पूर्ण त्यांनी पूर्ण जर घडी खोलली तर असं येणार आहे.
आठ टिंब येते. ओके, ते अशा प्रकारे यांनी ही आकृती दिली होती. पुढची एक आकृती पाहू आपण. ही आकृती पहा, याच्यामध्ये तुम्हाला वर्तुळ सारखं हे घ्यावं लागणार असं. आणि वर्तुळ जर घेतलं त्याला मध्य भागातून हा इकडे फोल्ड व्हायला लागले, तर त्यांनी सांगितलेलंच आहे हा फोल्ड याच्यात झाला, मग हा अर्धा फोल्ड, मग यांनी याच्यात फोल्ड करून हे तयार करायचं, म्हणजे इकडे फोल्ड केला. आणि त्याच्यानंतर तिसऱ्या याच्यामध्ये तो जो असा असतोय ना, असा फोल्ड आहे ना, त्याच्यामध्ये त्यांनी मंदिर टाईप असं आकृती काढलेली आहे एक स्लाइस मध्ये. हा, तर ही आकृती आपल्याला अशीच आकृती पाहिजे. तुम्ही आकृती पण सापडू शकता, याच्यामध्ये अँगल दिलेला आहे, त्रिकोण दिलेला आहे, तर ही येऊ शकत नाही. याच्यामध्ये त्यांनी दिलेला आहे बरोबर, ही एक आणि याच्यामध्ये ह्या दोन आकृती आहेत. याच्यामध्ये चौकोन दिलेला हा कट होतो कारण की आपल्याला अशा आकृती कट. मग ह्या दोन उत्तरामध्ये आपल्याला पाहायचं आहे, तर याची जी दिशा आहे वर आहे, तर या जर आपण ही घडी जर अशी उलटली इकडची, तर याची पण दिशा वरच राहील अशी, हा सेम आली. मग जर ही उल आता ही आपण जर आरशात जर पाहायला गेलो, पाण्याची प्रतिमा कशी दिसते, आपण असं पुढे दिसतो पण खाली असं उलट सुलट दिसतं ना, सेम आरशामध्ये पण सेम असं दिसतं. आणि जर तुम्ही ही बाजू जर पाहायला गेले, याचं जे वरचं टोक आहे हे खाली येईन असं, आणि असे असे. तर हे तुम्हाला याच्यामध्ये कशा सापडतंय, यांच्या तर विरुद्ध दिशेने चालल्यात ना, आपल्याला वरती पाहिजे, यांचे टोक वरती असले पाहिजे आणि यांचे खाली असले पाहिजे. तर यांचे तर खाली नाही, तर मग हे कट होतंय, त्याचं बी उत्तर आहे. तर अशा प्रकारे आपण कागदाच्या घड्याबद्दल आपण स्वाध्याय केला. आपण पुढे वापस स्वाध्याय म्हणजे त्याच्यातल्या प्रश्नांचं उत्तर, प्रश्नांची उत्तरे घेऊ आपण, पण आपल्याला पहिले सराव करावा लागेल. याच्यामध्ये सराव खूप जास्त लागतो, कारण की तुम्हाला परीक्षामध्ये कागद वगैरे भेटत नाही, पण तुम्हाला तुमची आठवण किती राहत राहते, इमॅजिनेशन म्हणजे तुम्ही किती विचार करू शकता याच्यावर आहे तुमचं. अशा प्रकारे आपण संपलं, पुढून घेऊ आपण. ओके, धन्यवाद.